नेत्रदान, नेत्रदान, नेत्रदान जरूर करा, जरूर करा. संकल्प करा, संकल्प करा, संकल्प करा, संकल्प करा,
नेत्रदानाचा संकल्प करा.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद किल्लेदार, अनुराधा सुपर स्पेशालिटी नेत्र रुग्णालय आणि दृष्टीदान नेत्र. नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद किल्लेदार, नेत्रतज्ज्ञ, सांगली. आज 10 जून, दृष्टीदान दिवस. डॉक्टर भालचंद्र यांचा जन्म आणि मृत्यू दोन्ही दिवस आजच्याच दिवशी झाला. त्यांच्या स्मृतीनिमित्त दृष्टीदान दिवस हा महाराष्ट्र राज्यात साजरा केला जातो. आजच्या या दिनानिमित्त मी एवढाच मेसेज तरुणाईला देऊ इच्छितो की नुसतं संकल्पपत्र भरून नेत्रदान केलं असं समजण्यापेक्षा आपल्या जवळपास कुणाचा मृत्यू झाला ॲक्सिडेंटमुळे, हार्ट अटॅकमुळे, कोणत्याही गोष्टीमुळे, तर पहिल्या 1 ते 2 तासात लगेच आपल्या जवळच्या नेत्रपेढीला कळवणे आणि ते दृष्टीदान घडवून आणणे हे आजच्या घडीचं सर्वात मोठं महान कार्य आहे असं मला वाटतं.